नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत महाराष्ट्र राज्यातील lowest cut off BAMS colleges कोणते आहेत, ज्यांचा मागच्या वर्षी कट ऑफ हा तुलनेने इतर कॉलेजेसपेक्षा कमी होता. त्याच्यामध्ये गव्हर्नमेंट कॉलेज पाहणार आहोत, प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेज आणि डीम युनिव्हर्सिटी ज्या आहेत त्या संपूर्ण लोएस्ट कट ऑफ कॉलेजेस कोणते आहेत याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. विषयाला आपण सुरुवात करतोय lowest cut off BAMS colleges in Maharashtra. Maharashtra राज्यामध्ये एखाद्या विद्यार्थ्याला BAMSला ॲडमिशन घेण्यासाठी काय काय पर्याय आहेत ते प्रथम पाहूया. एक आहे महाराष्ट्र CET सेलच्या वेबसाईटवरून चालणारा 85% स्टेट कोटा, यामधून विद्यार्थी ॲडमिशन घेऊ शकतो. त्याचबरोबर महाराष्ट्र BAMS, BHMS, BUMS प्रोसेससाठी private semi government कॉलेजसाठी ओपन स्टेट कोटा राज्य आहे. तर महाराष्ट्र CET सेलच्या वेबसाईटवरून प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस जे आहेत यांचीसुद्धा एक प्रोसेस चालते, यामध्ये सुद्धा महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थी भाग घेऊ शकतो. त्याच्यानंतर AACCCच्या वेबसाईटवरनं ऑल इंडिया कोटा, याच्यामध्ये संपूर्ण देशभरातील गव्हर्नमेंट कॉलेजेसच्या 15% सीट भरल्या जातात. त्याचबरोबर ज्या काही सेंट्रल युनिव्हर्सिटीज आहेत, नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ आयुर्वेदासारख्या सेंट्रल युनिव्हर्सिटीच्या 100% सीट आणि डीम युनिव्हर्सिटीच्या 100% सीट त्या ठिकाणी भरल्या जातात. त्याचबरोबर अदर स्टेट ओपन कोटा राज्यामध्ये महाराष्ट्रातले बरेचसे विद्यार्थी MP किंवा कर्नाटकामध्ये सुद्धा BAMSला ॲडमिशन घेऊ शकतात. हे वेगवेगळे मार्ग आहेत BAMSला ॲडमिशन घेण्यासाठीचे. याविषयीचे डिटेल डिस्कशन आणि डिटेल झूम मीटिंग आपल्या पेड काउन्सिलिंग सर्व्हिसमध्ये आपण विद्यार्थ्यांसाठी घेतो आहोत. आमची ऑफलाईन पेड काउन्सिलिंग सर्व्हिस आता बंद झालेली आहे. ऑनलाईन पेड काउन्सिलिंग सर्व्हिसेसमध्ये आता काही सीट बाकी आहेत. विद्यार्थी आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरनं डाउनलोड करून घेऊ शकतात. त्याच्यात पेड काउन्सिलिंग असा कोर्स आहे आणि त्या कोर्समध्ये तुम्हाला काय काय सुविधा मिळणार आहेत हे विद्यार्थ्यांनी एकदा डिटेल वाचून मग त्याच्यामध्ये एनरोल करायचं आहे. याच्यामध्ये स्पेशल पेड विद्यार्थ्यांचा एक सेपरेट ग्रुप बनवलेला आहे आणि 1-to-1 chart सपोर्टसुद्धा आपण या ठिकाणी देतोय. त्याचबरोबर या विद्यार्थ्यांसाठी झूम मीटिंगसुद्धा आपण अरेंज करतो आहोत. मागे 2-3 झूम मीटिंग आपल्या झालेल्या सुद्धा आहेत. ज्या विद्यार्थ्यांना एनरोल करायचं आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक दिलेली आहे. सुरुवात करूयात गव्हर्नमेंट BAMS. जर एखाद्या विद्यार्थ्याला महाराष्ट्र राज्यामध्ये गव्हर्नमेंट BAMSला ॲडमिशन घ्यायचं असेल तर सगळ्यात लोएस्ट कट ऑफ कुठल्या गव्हर्नमेंट कॉलेजचा असतो? तर सगळ्यात लोएस्ट कट ऑफ जो आहे लेट कर्मवीर व्यंकटराव तानाजीराव रणधीर आयुर्वेदिक कॉलेज, म्हणजेच याला आपण KTRA असं शॉर्ट फॉर्ममध्ये म्हणतो. बोराडी, धुळे जिल्ह्यात हे कॉलेज आहे. प्रत्येक कॉलेजचा category wise lowest cut off college वेगळा असू शकतं, परंतु इन जनरल जर बघितलं तर या कॉलेजचं जे काही मेरिट आहे ते सगळ्यात कमी असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी आपण रँक बघू शकतो की SC कॅटेगरीचा विद्यार्थी जवळपास 2,80,000 रँकपर्यंत हे कॉलेज मिळालेलं होतं. ST 4,81,448, VJ 1,74,982, NT1 2,58,955, NT2 1,58,184, NT3 3,97,660, OBC 2,52,961, SEBC 1,50,240, EWS 1,86,244, open 1,91,638, डिफेन्सचं या ठिकाणी जर बघितलं तर 2,03,796, डिफेन्स 2 2,33,173 आणि फिजिकली हँडिकॅप जवळपास 477. फिजिकली हँडिकॅप 477ला यांना MBBS सुद्धा मिळालं असतं, परंतु ह्या विद्यार्थ्यांनी काय डिसिजन घेतलं माहीत नाही, त्यांनी या कॉलेजला फिजिकल हँडिकॅपमध्ये ॲडमिशन घेतलेलं आहे. तर बोराडी धुळ्याचा कॉलेजचा जो कट ऑफ आहे, जनरल सगळे गव्हर्नमेंट कॉलेजेस जर बघितलं त्याच्यामध्ये तुलनेने कमी असतो. तर हे government lowest cut off BMS college महाराष्ट्रातला आहे. प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंटमध्ये जर आपण विचार केला तर राजश्री आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज, मेहकर, बुलढाणा या ठिकाणी याचा कट ऑफ कमी असलेला आपल्याला पाहायला मिळतो. कॉलेजचा कोड आहे 329. राजर्षी शाहू महाराज कॉलेजचं नाव आहे, आयुर्वेदिक कॉलेज बुलढाणा. याचा कट ऑफ जनरल म्हणजे आपण जर बघितलं सगळ्या कॅटेगरीचं एक जनरल काढलं तर याचा कट ऑफ सगळ्यात कमी गेलेला आपल्याला पाहायला मिळतं. नवीन कॉलेज आहे. SC category 5,41,352, ST 7,35,724, VJ 5,31,242, NT1 5,45,366, NT2 5,44,633, NT3 5,33,798, OBC 5,44,663, SEBC 5,84,697 आणि ओपन 5,44,568. इथे EWSच्या सीट नाहीत. EWS reservation फक्त गव्हर्नमेंट कॉलेजेसला आहे. प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजला या विद्यार्थ्यांना ओपनमधून सीट अलॉट केली जाते आणि फीसचं जे काही कन्सेशन आहे ते EWS प्रमाणे दिलं जातं. एखाद्या विद्यार्थ्याला BMS management कोट्यात ॲडमिशन घ्यायचं असेल तर मिनिमम किती लागू शकतं? तर जस्ट इलिजिबल मार्काला सुद्धा या कॉलेजेसमध्ये BMS मॅनेजमेंटला ॲडमिशन विद्यार्थी घेऊ शकतात. मॅनेजमेंटची जी फीस आहे, ओपन कॅटेगरीची जी फीस आहे त्याला गुणिले 3 केलं तर त्या कॉलेजची मॅनेजमेंटची फीस आपल्याला मिळेल. साधारणतः महाराष्ट्र राज्याचा विचार केला तर 5.5 लाख पर इयर ते 7 लाख पर इयरपर्यंत सुद्धा काही कॉलेजेस मॅनेजमेंट कोट्यामधून जात असतात. तर हे होतं lowest cut off semi government college Maharashtra राज्यातलं जनरलमध्ये. जनरल म्हणजे प्रत्येक कॅटेगरी वाईज जे आहे वेगवेगळं कॉलेज आपल्याला सापडेल, परंतु जनरल डाऊन कट ऑफ कुठला असेल तर ह्या कॉलेजचा आहे. त्याच्यानंतर पुढचा पर्याय आहे डीम युनिव्हर्सिटी. महाराष्ट्र राज्याचा जर विचार केला तर सध्याच्या घडीला महाराष्ट्र राज्यामध्ये DY Patil College of Ayurveda and Research Institute, Mumbai he lowest cut off deemed university आहे. याचं कारण याची फीस 8 लाख पर इयर आहे. मागच्या वर्षीचा कट ऑफ 7,52,444 रँकला फर्स्ट राऊंडला, सेकंड राऊंडला 7,66,953, थर्ड राऊंड 7,70,181. DY Patil Pune 6 lakh per year fees, 4,57,251 first round, 5,25,761 second round, 4,61,853 third round. Bharati Vidyapeeth Pune, Mahatma Gandhi Wardha. वर्ध्याचं सुद्धा मेरिट जे आहे ते डाऊन असतं. मुंबई आणि वर्धा या दोन डीम युनिव्हर्सिटी ज्या आहेत ह्या लोएस्ट कट ऑफला जात असतात डीम युनिव्हर्सिटीमध्ये BAMSच्या बाबतीत. मुंबईची फीस जास्त असल्यामुळे आणि वर्ध्याचं लोकेशन रिमोट लोकेशनला कॉलेज असल्यामुळे या कॉलेजेसचे कट ऑफ डीममध्ये कमी जात असतात. ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क्स आहेत आणि BMS करायचं आहे तर त्यांच्या टार्गेटवर या दोन डीम युनिव्हर्सिटी असणं गरजेचं आहे. DY Patil Pune आणि भारती विद्यापीठ पुणे याचं मेरिट थोडंसं जास्त असतं, तुलनेने जास्त असतं, कारण पुण्यामध्ये विद्यार्थी ॲडमिशन घेण्याचा प्रयत्न करत असतात. प्रवरा रुरल आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज लोणी हा सुद्धा एक पर्याय आता येतो आहे. हे नवीन कॉलेज आहे. 4,96,000 थोडीशी रिजनेबल फीस आहे. मागच्या वर्षीचा कट ऑफ 5,33,186 फर्स्ट राऊंड, 5,51,306 second round, 4,43,827 third round. याच्यानंतर आणखी काही डीम युनिव्हर्सिटी आहेत BAMSच्या. त्याच्यामध्ये KLE Belgaum ही सुद्धा एक टॉपची युनिव्हर्सिटी आहे. याही ठिकाणी महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थी ॲडमिशनसाठी प्रयत्न करू शकतो. सुमनदीप आहे. येनपोया जो आहे याचं सुद्धा मेरिट कमी असतं. येनपोयाचं मेरिट इथे जस्ट इलिजिबल मार्क्स असणारे विद्यार्थीसुद्धा येनपोयाला BAMSसाठी ॲडमिशन घेऊ शकतो. कर्नाटकामध्ये ती युनिव्हर्सिटी आहे, डीम युनिव्हर्सिटी आहे. आणि बाकी ह्या अमृता कोलम आणि श्री जयेंद्र सरस्वती आयुर्वेदिक कॉलेज चेन्नई अशा प्रकारच्या डीम युनिव्हर्सिटी संपूर्ण देशभरामध्ये BAMSसाठीच्या आहे. तर लोएस्ट कट ऑफ जे आहे ते आपण बघितलेलं आहे की डीममध्ये जर घ्यायचं आहे, महाराष्ट्र राज्यात घ्यायचं आहे तर DY Patil Mumbai किंवा वर्धा याचा कट ऑफ कमी राहील. प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंटमध्ये आपल्याला भरपूर कॉलेजेस सापडतील जे मागच्या वर्षी सुरू झालेले होते आणि यावर्षी सुरू होणारे सुद्धा भरपूर कॉलेजेस असतील. त्यामुळं मागच्या वर्षी हे शाहू महाराज आयुर्वेदिक कॉलेज बुलढाण्याचा अवरेज कट ऑफ कमी गेलेला होता आणि गव्हर्नमेंटमध्ये धुळ्याचं जे कॉलेज आहे याचा कट ऑफ कमी जात असतो. तर हे होते महाराष्ट्र राज्यातील कमी कट ऑफ असणारे BMS college. याविषयीची डिटेल PDF जी आहे CET सेलने आपल्या वेबसाईटवर टाकलेली आहे. Rank wise, marks wise cut off मागच्या वर्षीचे त्यांनी दिलेले आहेत. हे आपल्या ॲपमध्ये सुद्धा आपण अपलोड केलेलं आहे. या ठिकाणी फ्री बुकलेट जो आहे, जरी तुम्ही पेड काउन्सिलिंग नाही घेतली तर अपडेटसाठी जरी ॲप डाउनलोड केलं तर या ठिकाणी फ्री बुकलेटमध्ये सगळेच बुकलेट आहेत. MBBS पासून ते अगदी BHMS पर्यंत. त्याचबरोबर थोड्या दिवसात आपण BPTH, physiotherapy आणि वेटरनरीसुद्धा याच्यामध्ये ॲड करणार आहोत. याच्यामध्ये महाराष्ट्र, ऑल इंडिया कोटा आणि अदर स्टेटचे संपूर्ण booklet detail cut off wise त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. विद्यार्थी फ्रीमध्ये ते ॲसेस करू शकतात. कॉलेजेसच्या याद्यासुद्धा दिलेल्या आहेत. महाराष्ट्र राज्यातील कॉलेजेस कोणते आहेत, त्याच्यामध्ये फिल्टरसुद्धा दिलेले आहेत. तुम्ही जिल्हा वाईज कॉलेजेससुद्धा याच्यामध्ये पाहू शकता. ज्यांना इनरोल करायचं आहे ते हे सगळे टर्म्स अँड कंडिशन पाहून या पेड काउन्सिलिंगमध्ये इनरोल करू शकतात. इकडे सुद्धा आपल्या 300 सीट आहेत. ऑफलाईन पेड काउन्सिलिंग टोटली आपली बंद झालेली आहे, क्लोज झालेली आहे. त्यामुळं ऑफलाईनमध्ये एकही इनरोलमेंट होणार नाही. आता जे काही होईल ते ऑनलाईनमध्ये इनरोल विद्यार्थी त्या ठिकाणी करू शकतात. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.